मतदार राजाला जागृत करण्यासाठी शिक्षणमहर्षी अजय कौल सर यांचं आवाहन. शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात आपल्या प्रामाणिकपणानं अहोरात्र मेहनत करून उंच भरारी घेतलेले अनेक विद्यार्थी, खेळाडू, गरजू नागरिकांसाठी आपल्या जीवनातील बहुमूल्य वेळ देऊन त्यांना प्रोत्साहित करणारे व्यक्तिमत्व शिक्षणमहर्षी अजय कौल सर यांनी मतदार राजाला बहुमूल्य मिळालेला मतदानाचा अधिकार त्यांनी जबाबदारीनं पार पडला पाहिजे यासाठी विशेष आवाहन केलंय. मतदानाचा अधिकार जनतेला मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेले परिश्रम. 20 एप्रिल 1938 रोजी इस्लामपूर येथे केलेल्या भाषणात भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे म्हणाले होते की निवडणुकीच्या वेळी कोणी खोट्या थापा किंवा आमिष दाखवलं तर त्याला तुम्ही भुलू नका.
सभी मेरे भाइयों और बहनों को नमस्कार. I would like to make an earnest appeal to the citizens of Mumbai to please exercise your rights by casting your vote on 20th May 2024. हर एक वोट ज़रूरी है. प्लीज रिमेंबर 20 मई 2024. धन्यवाद.
या वाक्याचा आशय 18व्या लोकसभेच्या उमेदवाराला मतदान करताना मतदार राजानं समजून घ्यावा, कारण बाबासाहेबांनी त्यावेळी मतदार राजाला सांगितलं होतं की तुमच्या मताची किंमत मीठ मिरची इतकी समजू नका. त्यातील सामर्थ्य ज्या दिवशी तुम्हाला कळेल तेव्हा मत विकत घेऊ पाहणाऱ्यांइतके कंगाल कोणीच नसेल. तेव्हा प्रत्येक मतदार राजाला भारतीय राज्यघटनेनं मतदान करण्याचा जो अमूल्य अधिकार दिलेला आहे तो निर्भीडपणे कोणत्याही आमिषाला बळी न पडता मतदान करीन असा संकल्प प्रत्येकानं केला पाहिजे. आता 20 मे रोजी मुंबईत 6 सीटवर हे मतदान होणार आहे. यासाठी शिक्षणमहर्षी अजय कौल यांनी नागरिकांना मोठ्या प्रमाणात योग्य मतदान केले पाहिजे असं आवाहन केलंय. जागृत महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.